सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा विषय खूप महत्त्वाचे आहेत की CP मुंबईची लेखी परीक्षेबद्दल जे काही आन्सर की आलेल्या होत्या, त्यानंतर सुधारित आन्सर की आणि परत काही चेंजेस आणि ह्या पुढेही काही चेंजेस होतील का याचं एक संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला असणार आहे. आणि त्याच पद्धतीनं जे काही पुढील प्रोसेस आहे त्या पुढील प्रोसेसला याच्यामुळं लेट होईल का याचंसुद्धा मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून असणार आहे. म्हणजेच थोडक्यात पहिली गोष्ट खूप महत्त्वाची की तुमचं जे काही CP मुंबईचं पुढे जे प्रोसेस आहे त्या कशा पद्धतीने होतील आणि काही गोष्टी याच्यामध्ये चेंजेस होतील का, हा पहिला विषय. दुसरा विषय जो खूप महत्त्वाचा होता की पुणे कारागृहाचं ग्राउंड हे दिनांक 29 तारखेला सकाळी 5 वाजल्यापासून सुरू झालेलं आहे. कालचं ग्राउंड कशा पद्धतीने झालं, मुलांना मार्क कशा पद्धतीने पडले, किती मुलं प्रेझेंट होते, किती ॲबसेंट होते किंवा कशा पद्धतीने ग्राउंड आहे, स्पर्धा किती आहेत, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतो, अशाच महत्त्वपूर्ण मार्गदर्शनासाठी तुम्ही पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल जॉईन केल्याशिवाय सोडू नका, कारण की त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला टेक्स्ट स्वरूपात असेल, PDFs असतील, व्हिडिओच्या लिंक्स असतील, त्याच पद्धतीनं नोट्स असतील, त्याच पद्धतीनं JR असतील, परिपत्रक असतील, बिनतारी संदेश असतील, आदेश असतील, निदेश असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटत जातात. सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातात. तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल पहिला जॉईन करावं लागेल, तो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही ती जे लिंक आहेत ते सगळ्याच्या सगळ्या जॉईन करून घ्या लगेचच, जेणेकरून तुम्हाला अशी सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये इथून पुढं भेटत जाईल. सो खूप महत्त्वाचा विषय की CP मुंबईला पहिला हात घालूयात. CP Mumbai झालं की पुणे कारागृहाकडे येऊयात आणि नंतर पुणे कारागृहाला ज्या मुलांना मार्क 34, 36, 38, 40 वगैरे पडत आहेत अशा मुलांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि त्याच पद्धतीनं मुलींनासुद्धा अजूनही वेळ आहे. सो अजूनही वेळ असताना ह्या पिरियडमध्ये मुलींनी काय करायला पाहिजे आणि आता ज्या मुलांना मार्क चांगले पडलेत त्यांना जर निवड यादीमध्ये यायचं असेल तर सुद्धा काय करायला पाहिजे या सगळ्या गोष्टी, कारण की आपण मुंबईला सक्सेस करून दाखवलं आहे, मुंबईची बॅच आपण परफेक्ट बाहेर काढून दाखवलेलं आहे, लक्षात ठेवायचं. खूप मोठं यश आपलं आलेलं आहे. जवळजवळ 550 मुलं जी निकालात असणार आहेत ती आपली एकत्र आहेत सध्या आता ऑनलाईन ऑफलाईन बॅचचे आणि सगळेच जेवढे असतील तेवढे एकत्र केलेले आहेत. 550 मुलं जी आहेत ती फक्त आता यशाच्या उंबरठ्यावरती आहेत. PDFमध्ये नाव यायचं फक्त बाकी आहे. जी 122, 124, 130 अशा प्लस ते 140पर्यंत जी विद्यार्थी मुलं मुली असतील त्यांना आपण एकत्र केलेलं आहे. सो त्यामध्ये आपण यश मिळवून दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला आता पुणे कारागृहाला सुद्धा 100% यश मिळवायचं हे मात्र नक्कीच. सो याच्यामध्ये खूप महत्त्वाचा विषय आहे की CP मुंबईचा जो विषय आहे तो आपण पहिला बघणार आहोत की CP मुंबईचं जे काही घटक जे झालेले होते, 11 आणि 12 तारखेला पेपर झालेले होते तिन्ही घटकाचं आणि काल बॅट्समनचा सुद्धा पेपर झालेला आहे. एकंदरीत CP मुंबईची लेखी परीक्षा आणि पूर्ण पोलीस भरती ही पार पडलेली आहे. आता फक्त ऑफिशियल ज्या गोष्टी झाल्या ते म्हणजे पेपर चेकआउट असेल, त्या पद्धतीने काही चेंजेस असेल की मधले तर ते करणं असेल, नंतर कट ऑफ लावणं असेल, नंतर निवड याद्या असतील आणि बाकी सगळ्याच गोष्टी या पुढच्या प्रोसेस आहे. आता हे सगळं डिपार्टमेंटवरती आहेत. आत्ता सध्या मुलं ही पूर्णपणे एक्झाममधून बाहेर पडलेली आहेत याची नोंद घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, गेले 4-5 दिवस झालं मला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायची होती की ज्यांना अगदी यशाच्या उंबरट्यावरती आहेत, कटऑफच्या काठावरती आहेत, अशा मुलांना त्रास होतोय 100% आणि होणारच आहे आणि कोणाला नाही होणार. आणि निवड यादीत येणार की नाही येणार हा एक विषय वेगळा आहे. मुलं मुली असतील महाराष्ट्रातील तर एका वेगळ्याच दिशेनं त्यांची वाटचाल सुरू आहे, लक्षात ठेवा. तर अशा कंडिशनमध्ये जर तुम्हाला वाटत असेल की 2 मार्कांनी राहणार, 1 मार्कांनी राहणार, 4 मार्कांनी राहणार, समजा 128चं कटऑफ असेल आणि याला 124, 122 पडत असतील तर तो काही एकदम म्हणजे कमी घेतलेला मार्क घेतलेला नाही आहे. मी ह्या मुलांना, या मुलींना ग्रेट समजतोय की तुम्ही 2-4 मार्कांनी फक्त जर पाठीमागं असला तर हार मानू नका अजिबात. माझ्या दृष्टिकोनातून तुम्ही ग्रेटच आहात, लक्षात ठेवा. तुम्ही यशापर्यंत पोहोचलेला आहात, फक्त एकच पाऊल दूर आहात. पण ह्याच्यासाठी आता परत पुढच्या भरतीची तयारी करावं लागेल. तर पुढच्या भरतीची तयारी करत असताना कशा पद्धतीने करायची, या मुलांसाठी एक आपण गोष्ट आता लवकर लवकर घेऊन येतोय. त्या गोष्टीचा सर्वांनी फायदा घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये कशा पद्धतीने तो एक पाऊल टाकावं लागेल जो अतिशय महत्त्वाचा असेल. नाही तर पाठीमागच्या ज्या गोष्टी चुकल्यात त्या जर परत केला तुम्ही तर परत तुम्ही 1-2 पावलांनी परत मागं राहणार आहे, हे मात्र नक्कीच. परवा एका विद्यार्थ्याचा असाच म्हणजे स्ट्रेसमध्ये होता, 2016पासून भरती करत होता, जवळजवळ 1.75 तास कॉल चालू होता, 1.75 तास, आणि पूर्ण सगळं म्हणजे रडलाच पूर्णपणे, ढासळलाच, कोसळलाच तो बिचारा. सो अशा पद्धतीनं अतिशय वाईट परिस्थिती आहे मुलांवरती. 133 मार्कांचं मेरिट, आधीच सांगतो, 134 मार्काचं मेरिट, 132 मार्क पडले सर, 2 मार्कांनी राहिलो सर, 1 मार्कांनी राहिलो सर, असं झालं सर, तसं झालं सर, माझ्यासोबतचे सगळे गेले ज्यांना मी सांगत होतो ते, आणि मी एकटा राहिलो. सो अशा पद्धतीनं हे दुःख आम्ही समजू शकतो. आम्हाला भावना आहेत, पण जे वरती बसलेत, ज्यांना आपण निवडून दिले, त्यांना ह्या भावना नाही आहेत, लक्षात ठेवा. कारण की जागा एवढ्या मोठ्या प्रमाणात 2.5-2.5 लाख जागा रिक्त असताना भरती ही तुटपुंज होत असते आणि याचा डिसएडव्हान्टेज ह्या समाजाला होत असतो, लक्षात ठेवा. आणि 100% पदभरती होणं गरजेचं असताना 1.5-1.5 लाख, 2-2 लाख जागा रिक्त असताना 100 दिवसाचं नियोजन करून सुद्धा अजूनही जवळजवळ 40 दिवस होत आले, 50 दिवस होत आले, जवळजवळ एवढ्या भरत्या नाही, जवळजवळ 600 ते 700 ते जागा पडलेल्या आहेत, बाकी काहीही आहे नाही, जैसे ते स्टॉप आहे. मग तुम्ही जे अजेंडा काढताय त्याचं कुठं तर पालन करताय का, हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. समजलं काय म्हणतोय? कारण ह्या समाजातील जो तरुण वर्ग आहे तो सुधारला पाहिजे, त्यांच्या हातांना नोकऱ्या भेटल्या पाहिजे, त्यांचा आर्थिक दर्जा सुधारला पाहिजे, सामाजिक त्यांचं जे काही असेल स्वास्थ्य ते सुद्धा सुधारलं पाहिजे. अशा पद्धतीनं सगळ्या प्रोसेस व्हायला पाहिजे. पण मुलांकडं कॅपॅबिलिटी असताना, सगळ्या गोष्टी असताना ते प्रवाहातून का लांब फेकले जातात, याचं एक कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकार आहे, लक्षात ठेवा. कारण की एक जागा काढली तर एक जागेला 2 लाख अर्ज येतील, एक जागेला 2 लाख अर्ज येतील, त्यातले एकच मुलगा जाणार आहे, बाकी जे काही विद्यार्थी असतील ते बाहेरच पडणार आहे. सम त्याच पद्धतीने ह्या पोलीस भरतीचं झालं आहे आता. आणि जागा भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत आणि क्रेज वाढत आहे. त्यात ते सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये काही आर्मीचे वगैरे जे काही अग्निवीरसारख्या योजना सुरू केल्या, त्यामुळं ती मुलं तिकडेही वळण्याचे प्रमाण कमी झालं आणि ती मुलं आता इकडे पोलीस भरतीला वळालेत. त्यात परत आणि ST असेल, आदिवासी विभाग असेल, 5-5 सेंटीमीटरचं सुटाचं जो काही गोष्ट झालेलं आहे त्यामुळं आणि परत मुलं 2-2 लाख वाढलेले.
म्हणजे स्पर्धा वाढत आहे, जागा कमी होत आहेत, या अशा पद्धतीने प्रोसेस झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, टप्पे वाढवत आहेत, जसे की कौशल्य चाचणी असेल, धाव चाचणीमध्ये आणि परत कौशल्य चाचणीमध्ये तुमचे जे काही 25 किलोमीटर असेल किंवा बाकी सगळं मुलींसाठी वनरक्षकसाठी सांगतोय. सो अशा पद्धतीनं सगळे टप्पे वाढवल्यामुळे काय होते, लेंदी प्रोसेस होते. जी प्रोसेस तुम्हाला 4 महिन्यामध्ये 5 महिन्यामध्ये व्हायला पाहिजे ती तुम्ही 2 वर्ष 3 वर्ष 4 वर्ष लावताय. मग मुलगा पुढची भरती तयारी करणार की त्यांना होप्स ठेवायची की सोडून द्यायचं, अशा पद्धतीची कंडिशन तयार होते. सो आपण पहिला बघूयात गोष्ट की महत्त्वाची की CP मुंबईचं जे काही लेखी परीक्षा झाली त्याच्यावरती कालच चालकची एक सुधारित ॲन्सर की परत आलेली आहे. ह्याच्या आधी पूर्ण महाराष्ट्राला मी सांगत होतो की हे फायनल नाही आहे, ह्याच्यामध्ये जे काही अंतरिम आणि अंतिम ह्या दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यावरून मी सांगितलेलं होतं पूर्ण महाराष्ट्राला, बाकी कुणीही सांगायला लक्षात ठेवायचं आणि तो पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. तर याच्यामध्ये चेंजेस होणार आणि अंतरिम आणि अंतिमचा फरक तुम्हाला मी समजून सांगितलं दोन शब्दांचा, आणि ते परत झालेलं होतं काल रात्री. सो चालकची ॲन्सर की चेंज होऊन आलेली आहे, त्याच पद्धतीनं कॉन्स्टेबल आणि कारागृहची सुद्धा ॲन्सर की चेंज होऊ शकते जर गरज असेल तर, लक्षात ठेवा, जर तरचा विषय सांगितला मी तुम्हाला, तर ह्यासुद्धा ॲन्सर की चेंज होऊ शकते आणि ॲन्सर की जर चेंज झाली तर परत पुढची प्रोसेसला वेळ लागणार आहे. ह्याच्या आधी पण सांगितलेलं आहे मी की फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची जी काही फायनल प्रोसेस असेल ती पूर्ण होऊन जाणार आहे, अगदी निवड यादीपर्यंत लक्षात ठेवा. फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची सगळी प्रोसेस पूर्ण होऊन जाणार आहे याची नोंद घ्यायची आहे. पण सद्यस्थितीला पेपर चेकआउट असेल बाकी सगळ्याच गोष्टी चालू आहेत. मी हे पण सांगितलं होतं की मंथ एंडपर्यंत सगळ्या गोष्टी प्रोसेस पूर्ण होईल, पेपर चेकआउट वगैरे आणि बाकी सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत, जसे की कट ऑफ बनवलं असेल किंवा मुली सेपरेट पूर्णपणे, त्याच पद्धतीनं कास्टच्या सर्व मुली वेगळ्या, त्याच पद्धतीने मुलं कास्टची सगळी वेगळ्या पद्धतीने, त्याच पद्धतीनं पॅरलल जे हे आहे रिझर्वेशन जे आहे त्या पद्धतीनं सगळी मुलं त्याच्या कास्ट वाईज सगळे वेगवेगळे राहतील, त्यामध्ये मग सेम मार्क्सचे आणि मग त्यामध्ये परत डेट ऑफ बर्थनुसार, त्यामध्ये परत एज्युकेशननुसार, म्हणजे टप्पे आहेत. एवढं सोपं नाही आहे, एवढं सोपा विषय नाही आहे. म्हणून म्हणतो तुम्हाला की ज्याला माहीत आहे तो सांगू शकतो, बाकी कोणीही सांगू शकत नाही. 2 दिवसांनी होणार, 1 दिवसांनी होणार, काहीही काहीही. पुणे कारागृहचं मी सांगत होतो 13 तारखेला की 26 तारखेनंतर होणार, 26 तारखेनंतर 29 तारखेला ग्राउंड सुरू झाले, 2 दिवसामध्ये ग्राउंड सुरू झाले पुढच्या. त्यामुळे एवढा विषय सोपा नाही, लक्षात ठेवा. ह्याला धडपड आहे, ह्याला अनुभव आहे म्हणून सांगतोय तुम्हाला, ठीक आहे. सो अशा पद्धतीनं जे काही आता चालकची जी आन्सर की चेंज झाली ती आपण काल टाकलेली होती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, आणि त्याच पद्धतीनं शिपाई आणि कारागृहची सुद्धा चेंजेस होऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये जे काही वर्ड्स असतील त्याचं पूर्ण विश्लेषण मी केलेलं होतं आणि त्याच्या बेसवरती सांगितलेलं होतं की हे चेंज होऊ शकतं. आता फक्त कॉन्स्टेबल आणि कारागृहचं जर चेंज असेल, म्हणजे चेंज करावं लागत असेल तर तो निर्णय आणि तो अधिकार डिपार्टमेंटला असतो आणि ते करतील, पण जर गरज असेल तरच लक्षात ठेवा. सो ह्या दोन गोष्टी पहिला क्लिअर झालं की कशा पद्धतीनं काय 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 आता पुढच्या प्रोसेस कधी होणार, तरी पुढच्या प्रोसेसला अशा गोष्टींमुळे वेळ हे लागणारच आहे. त्याच पद्धतीनं फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या निवड याद्या होऊन जातील याची नोंद घ्यायची. फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्णपणे निवड याद्या होऊन जातील याची नोंद घ्यायची. आता हे झालं मुंबईच्या CP मुंबईबद्दल. आता पुणे कारागृहाबद्दल आपण बोलणार आहोत. पुणे कारागृहाबद्दल आपण बोलणार आहोत. पुणे कारागृहाचा काल पहिला दिवस होता. 29 तारखेला सकाळी 5 वाजल्यापासून ग्राउंड सुरू झालेलं आहे, म्हणजे 5 वाजल्यापासून तुम्हाला गेटवरती उपस्थित राहायला सांगितलं होतं, प्रेझेंट राहायला सांगितलं होतं. त्या पद्धतीने तुमचं मग हाईट वगैरे, चेस्ट वगैरे तुम्हाला त्याच पण चेस्ट नंबर देणं असेल किंवा बाकी सगळंच.
एक 5-6 प्रोसेस आहेत, त्या पूर्ण करून तुम्हाला आतमध्ये सोडलं आणि तदनंतर मग तुमचं ग्राउंड सुरू झालं. ग्राउंड अतिशय सुपर आहे, क्लीन आहे, कोणत्याही पद्धतीनं प्रॉब्लेम नाही आहेत, लक्षात ठेवा. मुलांचं स्पीडसुद्धा चांगलं होतं. पण एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, या भरतीमध्ये काही मुलांनी मला मेसेज पण केले की सर ह्यावेळी मला अपेक्षित मार्क नाही पडले, मी याच्या आधी इथे इथे भरती दिली, या जिल्ह्यामध्ये भरती दिली आणि मधल्या पिरियडमध्ये जो गोंधळ झाला, जो सोशल मीडियानं वाट लावली की आमचं ग्राउंड होणारच नाही, सगळ्यात जागा पुढंच जाणार आहे, त्याच्यामुळं सर भीतीमुळं आम्हाला आमचं प्रॅक्टिस बंद झालेलं होतं आणि मी 44 मार्कांचा होतो आणि मला 38 मार्क पडलेत. आणि पुणे कारागृहाला एक वस्तुस्थिती सांगितली की जागा कमी आहे आणि ॲप्लिकेशन जास्त आहेत, 1,30,000. सो अशा पद्धतीनं एक गोष्ट खूप महत्त्वाची की मुलांनी मान्य केलं की सर असं असं झालं आणि जे मधल्या पिरियडमध्ये आम्ही सोडून दिलं त्याचा एक इफेक्ट झाला आम्हाला की तब्बल 6-6 मार्क आम्हाला कमी पडले, 6-6 मार्क कमी पडलेले आहेत. ग्राउंड चांगला आहे पण मार्क कमी पडलेले आहेत. अशा पद्धतीनं पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे मुलं प्रॅक्टिसमध्ये होते त्यांना मार्क बऱ्यापैकी पडले, 40+ पडलेत, 42 पडलेले आहेत, 44पर्यंत गेलेले आहेत मुलं. त्याच्या पुढं अजून माझ्या म्हणजे मला कोणाचा मेसेज आलेला नाही आहे. सो अशा पद्धतीने एकंदरीत जी आपल्याला फॉलो करत होते त्या मुलांना मार्क चांगले पडलेले आहेत, कारण त्यांनी प्रॅक्टिसच सोडलेलं नव्हतं, तसा अभिप्रायसुद्धा आलेले आहेत. सो अशा पद्धतीनं दुसरी गोष्ट झाली ती तुमच्यापर्यंत क्लिअर केली. तिसरी गोष्ट, प्रेझेंटीचा एक विषय आहे की जवळजवळ 15% किंवा 10% मुलं ही अबसेंट होती. याचं रिझनच असं आहे की पूर्णपणे वर्कआउट सोडलं आहे. मग मधल्या पिरियडमध्ये मला काही मुलांचे कॉल आलेले होते की सर पूर्णपणे प्रॅक्टिस क्लोज आहे, कारण की आम्ही चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवला आणि आमचं ग्राउंड बंद होतं, आम्हाला 1600 मीटर जातच नाही आता. ज्यांचं 36 34 होतं त्या मुलांसाठी सांगतोय, बाकी 40चा 42चा असेल तर तो 38 मार्क इझिली घेऊ शकतो, कारण त्या लेवलपर्यंत पोहोचून जरी मध्ये स्पेस असेल तर तो त्या अनुभवावरती 38 36 मार्क पडू शकतो. 32 34 36चा जो मुलगा आहे त्याचा 28 26 जर मार्क लागलं कोणीही विचारणार नाही पुणे कारागृहाला. मार्कांबद्दल सांगतोय तुम्हाला. आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची, येणाऱ्या काही 2 दिवसामध्ये पुणे कारागृहाचं ग्राउंड व्हायचं आहे, त्याच्या आधी कट ऑफ सांगेन मी की अंदाजित कट ऑफ किती असेल पुणे कारागृहासाठी, लक्षात ठेवायचं. आणि तो त्याच पद्धतीने असणार, लक्षात ठेवा, प्लस मायनस 1-2 मार्कांचा विषय आहे. समजलं काय म्हणतोय? सो एकंदरीत ही जे अबसेंटीचं प्रमाण आहे याचा एक फायदा आहे, जी मुलं होती जे गेले 4 महिने झालं आपल्याला फॉलो करतात त्या मुलांना याचा फायदा 100% होणार आहे, या मात्र नक्कीच आहे. त्यामुळं स्पर्धा थोडीशी कमी झाली, लय पण नाही आणि आळस पण करू नका, कारण की कालचा एक दिवस होता, पहिला दिवस होता. सुरुवातीला डिपार्टमेंटनं कमी मुलं बोलवलेले होते, कारण की पहिला दिवस कसा जातोय बघायचा होता. जसं मुंबईला पण झालेलं होतं, पहिल्या दिवसाला कमी मुलं बोलवले होते, म्हणजे 1000 500-500 बोलवले, त्यातलं दुसरं जे शेड्यूल होतं दुपारी 1 वाजताचं ते त्यांनी कॅन्सल केलेलं होतं. आणि एका दिवशी 5 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत त्यांनी 500 मुलं संपवलीत, अनुभव घेतला, दुसऱ्या दिवशी पण घेतली, अनुभव घेतला आणि मग हळूहळू आकडा 10,500 11,000पर्यंत पर डे घेतलेली होती. आणि त्या पद्धतीने पुणे कारागृहसुद्धा काल कमी प्रमाणात बोललेले होते आणि हळूहळू आता स्टेप बाय स्टेप ही जी संख्या आहे ती वाढवली जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की एकंदरीत ग्राउंडला एक 10% कॉम्पिटिशन ही कमी आहे, तरीसुद्धा जागा कमी आहेत, ॲप्लिकेशन जास्त आहेत. सो एक दिवस कमी आले म्हणून दुसऱ्या दिवशी कमी येतील अशी पॉसिबिलिटी सांगता येत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणीही या गोष्टीवरती जास्त कोणी विश्वास ठेवू नका. फक्त एक गोष्ट सांगतोय की स्वतःला झोकून द्या.
40+ ज्याचा आकडा असेल तो ह्या वर्दीत येणार, तो लेखीला क्वालिफाय होणार, लक्षात ठेवायचं. अदरवाईज तुम्ही बाहेर पडणार इथंच, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? आणि त्यासाठी आपण ऑनलाईन बॅच जी चालू केलेली होती, जी आता सुरू झालेली आहे, अतिशय महत्त्वाची ऑनलाईन बॅच आपण चालू केलेली आहे. आणि त्या मुलांचा पहिल्या दिवशीच मेसेज आलेला आहे की सर जबरदस्त 100 मीटर कसं मारायचं माहीत नाही, 12च मार्क पडतो, आता कमीत कमी 14 मार्क तर घेऊ शकतो इझिली, कमीत कमी, लक्षात ठेवायचं. शॉर्टपुटचा एक विषय होता. आज सकाळी थोड्याच वेळानंतर, आता हा व्हिडिओ झाल्यानंतर 800 मीटर आणि 1600 मीटर प्रोफेशनल टेक्निकली कसे मारायचं ह्याच्यावरती व्हिडिओ आपल्या ग्रुपमध्ये येणार आहे. म्हणून सांगतोय की विषय खूप महत्त्वाचे आहेत, स्पर्धा खूप महत्त्वाची आहे. एकंदरीत पुणे कारागृहचा विषय तुम्हाला मी सांगितले की सुरुवातीपासून कशा पद्धतीने झालं, काय झालं वगैरे वगैरे वगैरे, ग्राउंड कसं हे पण सांगितलं. पूर्ण मातीचं ग्राउंड आहे, अतिशय सुपर ग्राउंड आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला ग्राउंडला मार्क इझिली 38, 36, 40पर्यंत तुम्ही जाऊ शकता, 42 प्लस जाऊ शकता, 44पर्यंत जाऊ शकता, लक्षात ठेवायचं. जो काल मला मेसेज आला त्याच्यावरून सांगतोय. कॉम्पिटिशनच्या बाबतीत सांगितलं, पण काल पहिला दिवस होता, काही मुलं म्हणजे आलेले नसतील, पण दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी येतील नाही येतील हा विषय नंतरचा विषय, तो नंतर कळेलच. पण पहिल्या दिवसाची अपडेट फक्त तुमच्यापर्यंत पोहोच केली की सर कशा पद्धतीने ग्राउंड झालं, काय झालं, थोडंफार सांगा. सो तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुणे कारागृहबद्दल सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सो अशा पद्धतीने आता मुलींना एक विषय खूप महत्त्वाचा की मुलींसाठी कमीत कमी अजून 10 दिवस बाकी आहेत, 10 दिवस बाकी आहेत, लक्षात ठेवायचं. ह्या 10 दिवसामध्ये तुम्हाला काहीही करता येते, काही करता येते. 2-4 मार्क, 6 मार्क, 2, 3, 4 मार्कसुद्धा वाढवता येतात, किंवा आपलं होमग्राऊंडला जेवढं मार्क होते तेवढेसुद्धा घेणं अवघड असतं, लक्षात ठेवा. कारण की ट्रॅव्हलिंग असेल, येणं जाणं असेल, राहणं असेल, तिथं उपस्थित राहताना 2-4 तास, 5 तास, 6 तास बाहेर तात्काळ उभा राहणं असेल, आतमध्ये गेल्यानंतर काय करायचं, कशा पद्धतीने ग्राउंड मारायचं, 100 मीटरच्या आधी काय करायला पाहिजे, 800 मीटरच्या आधी काय करायला पाहिजे, ग्राउंड देत असताना काय करायला पाहिजे, ह्या सगळ्या सूचना आपल्या ऑनलाईन बॅचमध्ये होते. सो अजूनसुद्धा मुलींना संधी आहे, जर आपल्या ऑनलाईन फिजिकल बॅचला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती, त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा ऑनलाईन फिजिकल घेण्याबाबत. शेवटच्या 10 दिवसामध्ये सुद्धा असा वर्कआउट प्लॅन आहे की तुम्ही 2, 3, 4 मार्क एक्स्ट्रा घेणार म्हणजे घेणारच, आणि तुम्हाला प्रोफेशनल काही टेक्निकली गोष्टी कळतील की कशा पद्धतीने काय असतं, 100 मीटरमध्ये कसं एवढं असतं का, 1600 मीटरमध्ये एवढं असतं का, 800 मीटरमध्ये एवढं असतं का, शॉर्टपुटला सुद्धा हे असतं का, अशा पद्धतीने काही गोष्टी कळतील. तुमच्याकडे सगळं आहे, तुम्ही हार्डवर्क केलं आहे, तुम्ही सगळं केलं आहे, पण तुम्हाला टेक्निकली काही गोष्टी समजायला नसतात. सो या टेक्निकल गोष्टी तुम्हाला नडतात. प्रत्येक इव्हेंटला जर तुम्हाला 1-2 1-2 मार्क कमी पडले तर 6 मार्क मायनस झाले, 6 मायनस मायनस म्हणजे तुम्हाला 32 पडणार असतील तर तुम्हाला 38 पडू शकतात, तुम्हाला 36 पडणार असेल तर तुम्हाला 6 प्लस होतील, 42 पडू शकतात. सो अशा पद्धतीनं समजलं काय म्हणतोय. सो एक दिशा द्यायचं काम आपण ह्या ऑनलाईन फिजिकल बॅचमधून करतोय. अगदी शूजपासून, शूज not लॉकपासून ते इन्सोलपासून ते सगळ्याच गोष्टी इथं आपण कव्हर करतोय. आणि झालेलं आहे त्या 2-3 दिवसामध्ये आपण बॅच सुरू पण केलेलं आहे. सगळा डाटा तुम्हाला पोच केला जाईल. सो पटकन वेळ न घालवता ज्यांना वर्दी हवी आहे, नसेल तर पुढचे 2 वर्ष वाट बघावं लागेल. नवीन पोलीस भरती, नवीन ग्राउंड, नवीन सगळ्या गोष्टी, नवीन नवीन सगळं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने वेळ न घालवता ही संधी आहे शेवटची 10 ते 12 दिवस, याच्यामध्ये सोनं करण्याचं काम करायचं आहे आपल्याला, आणि सोबत मी आहे तुमच्या. हे झाले फिजिकलबद्दल. आता अजूनसुद्धा काही मुलांचे ग्राउंड आहे नंतर 10 तारखेपर्यंत, त्यांनासुद्धा अजून वेळ आहे, तीसुद्धा मुलं आपल्याला ॲडमिशन घेऊ शकतात. आणि फक्त 199 फी आहे सगळ्या पूर्ण शेवटच्या शेड्यूलपर्यंत, परत फी कोणती नाही आहे.
कोणतीही फी नाही, सगळा डाटा तुम्हाला अगदी त्याच्यामध्ये पाठवला जाईल. आहारापासून ते सगळंच, म्हणजे घरातून बाहेर पडत असताना काय घेऊन जायचं, कसं जायचं वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर केल्या जातात सगळ्या. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांना मुलींना लवकर लवकर ॲडमिशन घ्यायचं असेल तर ह्या स्क्रीन नंबरवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करा. दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची, ज्यांना वर्दी हवी त्यांच्यासाठी सांगतोय की मार्क किंवा अभ्यास तुम्ही केला असाल पाठीमागचा, मग पाठीमागच्या काही गोष्टींमध्ये तुम्ही अभ्यास म्हणजे इतर घटकांची जी परीक्षा दिला असाल, पोलीस भरती सांगते म्हणजे कॉन्स्टेबल असेल, त्याच पद्धतीने चालक असेल, बॅट्समन असेल, SRPF असेल, तर तुम्ही ती परीक्षा दिला असाल. पण आता कारागृहाची पोलीस भरतीमधले जे काही घटक आहेत त्याच्यासाठी काय करावं टेक्निकली, या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. मुंबईला आपण करून दाखवलं की चालक क्वीज बॅच चालू केलेली होती, त्याच्यामध्ये आपण जे काही JKGS अवघड जातोय मुलांना, JKGS असेल, मराठी ग्रामर असेल, अशा पद्धतीनं आपण 50% पोर्शन उचललेला होता त्यातला, आणि 50%पैकी आपण जवळजवळ 23% जे काही प्रश्न होते ते आपल्या PDFमधले आणि आपल्या क्वीजमधले होते, लक्षात ठेवायचं. आणि पुणे कारागृहसुद्धा जवळजवळ 20 ते 25% क्वेश्चन हे आणण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. सो अतिशय महत्त्वाचं की तुम्ही किती सोर्स वापरताय, काय करताय, त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे, लक्षात ठेवा. काही मुलं फिजिकलला 3-3 पोस्टला फिजिकलला सिलेक्टेड झालेली होती, जी माझीसुद्धा होती, आणि त्यांना सांगून त्यांनी फक्त नको त्या दिशेनं गेलीत आणि नंतर त्यांना असे प्रॉब्लेम आले की सर आम्हाला काय कळालंच नाही, आम्हाला 68 मार्क, 63 मार्क आणि 58 मार्क पडलेले आहेत सर, माझं सिलेक्शन होईल का? तू एक्समॅनच्यापेक्षा खाली आलायस, लक्षात ठेव, त्यामुळे तुला सिलेक्शन होणार नाही, लक्षात ठेव. आणि काही मुलांनी घाबरून मला अजूनही कॉल केलेला नाही आहे की सर ओरडणार, कारण तुझ्या पाठीमागं माझं कष्ट असतात, ओरडणार हे नक्कीच आहे, लक्षात ठेवा. घाबरून तू नाही कॉल केला असं मैदान सोडलं असतं तुझं नुकसान आहे, लक्षात ठेव. म्हणून सांगतोय गुरुवरती विश्वास ठेवा आणि एक एक पाऊल मी जसं सांगतोय त्या पद्धतीने टाका, यश तुमच्या समोर नाचायला लागेल, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं PDF जी आहे ती 2450 प्रश्न आहेत जे अतिशय महत्त्वाचे, अतिसंभाव्य आहेत. त्याच्यामध्ये आपण मराठी ग्रामर, त्याच पद्धतीने JKGS आणि बाकी JKGSमध्ये सगळे विषय क्लिअर केलेले आहेत, अतिशय महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. चालू घडामोडी तर विषयच नाही आहे. चालू घडामोडीला आपण एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे शेवटी 150 प्रश्न दिलेले होते, त्यातले 11 प्रश्न आलेले होते, 11 प्रश्न लक्षात, ते तर लय मोठा इतिहास झालेला होता आपला मुंबईला. आणि आतासुद्धा सांगतोय की पुणे कारागृहसुद्धा एक गोष्ट खूप महत्त्वाची की ह्या 2450पैकी कमीत कमी 20 ते 23 प्रश्न येण्याचे चान्सेस जास्त आहेत, लक्षात ठेवा. सो ज्यांना आता 32 मार्क, 34 मार्क, 36 मार्क, 38, 40, 42 मार्क आहेत त्यांनी 100% जर तुम्हाला PDF हवी असेल तर फक्त आणि फक्त 99 रुपीमध्ये तुम्हाला आपण ही PDF देतो, 2450ची, लक्षात ठेवा. एक प्रश्न तुम्हाला 20 सेकंदला 20 पैशाला सुद्धा पडत नाही, 20 पैसा म्हणतोय, लक्षात ठेवा. सो ह्याच्यामागे 1.5 ते 2 महिने सगळं हार्डवर्क करून आपल्या टीमनं सगळं सर्चिंग करून हा सगळा डाटा काढलेला होता आणि सगळ्यात जास्त हार्डवर्क मी केलेलं होतं. रात्री 2:30, रात्री 3-3पर्यंत सगळे क्वेश्चन्स तयार करून त्याच्यावरती ऑप्शन तयार करून प्रोफेशनल एकदम आपण PDF तयार केलेलं आहे, अतिशय महत्त्वाचे लक्षात ठेवायचं. सो ह्या पद्धतीनं पुण्याला सुद्धा ज्यांना वर्दी हवी असेल तर ज्यांना ऑनलाईन बॅच हवी असेल त्यांनी सुद्धा हे सांगा, ज्यांना PDF हवी असेल त्यांना हे पण सांगा, आणि ज्यांना दोन्हीसुद्धा हवं असेल तर दोन्हीसुद्धा मेसेज करा. तुम्हाला पटकन आजच्या आज वेळ न घालवता लक्षात ठेवा, 1-2 मार्कांनी बाहेर पडू नका, एकच विनंती करतोय, 1, 2, 3, 4 मार्कांनी बाहेर पडू नका, वर्दीमध्ये या, निवड यादीत या, मेरिट लिस्टमध्ये या, ही गोष्ट खूप महत्त्वाची. नसेल तर मग येणारी भरती कधी पडेल, किती जागांची, किती कॉम्पिटिशन, मग सांगायला आम्ही परत आहोतच.
आहोतच. मग त्यावेळी एक तुम्हाला जाणीव होणार की सरांचं ऐकायला पाहिजे होतं, 1-2 मार्कांनी वेटिंगला राहिलो. अशा पद्धतीने व्हायला नको, लक्षात ठेवा. ही फक्त धडपड ही तुमच्यासाठी आहे, लक्षात ठेवा, बाकी काही विषय नाही याच्यामध्ये. ठीक आहे. सो तुम्हाला जर हवे असेल PDF आणि ऑनलाईन बॅच तर लगेच पटकन वेळ न घालवता लगेचच आज आपण सगळं क्लोज करतोय. PDFला सुद्धा क्लोज करणारे कोणाला देणार नाही, त्याच पद्धतीनं ऑनलाईन बॅचसुद्धा सगळी क्लोज करून टाकतोय, कारण की कालचा एक दिवस झाला आहे. त्यामुळे आता जास्त काही हे विषय करण्याचा उपयोग नाही आहे. ज्यांना आजचा दिवस हवे असेल त्यांनी पटकन लगेच स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर त्याच्यावरती मेसेज करा, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन आपली टीम करेल आणि आजच्याच सगळे तुम्हाला PDF वगैरे सगळे पाठवेन, तुम्ही सगळे रेफर करायला सुरुवात करायची आहे. त्याच पद्धतीने ऑनलाईन बॅचचे जो पाठीमागचा डाटा आहे, जे शेड्यूल आहे 6 दिवसाचं, 7 दिवसाचं, 10 दिवसाचं, सगळं तुम्हाला अगदी लगेच पटकन तुमच्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा व्हॉट्सअपवरती सेंड होऊन जाईल, लक्षात ठेवायचं. सो शेवटी एकंदरीत खूप महत्त्वाचा विषय की मुंबईचा एक गोष्टी सांगितली आणि त्याच पद्धतीने पुणे कारागृहाचं सुद्धा कंडिशन सांगितली, फक्त आता वर्दी घालायची बाकी आहे, लक्षात ठेवा. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं या टेलिग्राम चॅनलच्या लिंका ज्या आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल लवकरात लवकर जॉईन करायचं आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना माझ्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.